सार्वजनिक शिवजयंती महोत्सव समितीच्या वतीने शिवजयंतीच्या पार्श्वभूमीवर जळगाव शहरातील छत्रपती संभाजीराजे नाट्यगृहापासून महिलांची मोटरसायकल रॅली काढण्यात आली. महापालिकेच्या आयुक्त विद्या गायकवाड यांनी भगवा झेंडा दाखवत रॅलीला सुरुवात करण्यात आली. यावेळी शिवजयंती महोत्सव समितीचे अध्यक्ष कुलभूषण पाटील, माजी महापौर सीमा भोळे, जयश्री महाजन, विनोद देशमुख आदी उपस्थित होते. या रॅलीत महिला भगिनींनी फेटे घालून उपस्थिती नोंदविली. ही रॅली शहरातील प्रमुख मार्गावरून कोर्ट चौकातील छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याजवळ समारोप करण्यात आला. निखिल वाणी, JALGAON UPDATE NEWS.
नाही आशा उरली कोणाला. शेतकरी गांजून गेला, शेतकरी गांजून गेला, करा खाली वाकून गेला, करा खाली वाकून गेला. तो यवन होता मागला, तो यवन होता मागला, लावी आग उभ्या पिकाला, सोडती गुरा ढोरांना.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.